सोलापुरातल्या vipul mirajkar हा चित्रकार दरवर्षी शिवजयंतीला आपली कला सादर करतोय. यावर्षी त्यांनी चक्क 21,000 शर्टच्या बटनांपासून छत्रपती शिवरायांची प्रतिमा साकारली आहे.
सोलापुरात छत्रपती शिवरायांना जयंतीनिमित्त आगळ्या वेगळ्या पद्धतीने मानवंदना देण्यात आली आहे. 21,000 शर्टच्या बटनांपासून छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारून ही मानवंदना देण्यात आली आहे. सोलापूरचा सुप्रसिद्ध कलाकार vipul mirajkar याने ही प्रतिमा साकारली आहे. ही प्रतिमा साकारण्यासाठी 4 दिवसांचा कालावधी लागलेला असून विविध रंगांच्या शर्टच्या बटनांचा वापर ही प्रतिमा साकारण्यासाठी करण्यात आला आहे. 4 बाय 5 फुटांची ही कलाकृती आहे. दरवर्षी शिवजयंतीला हा आपली कला दाखवतो. यावर्षी त्यांनी अनोखी कला सादर करून सर्वांच्या कौतुकास पात्र झाला आहे.
नमस्कार, मी चित्रकार विपुल श्रीपाद मिरजकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीनिमित्त 21,000 शर्टच्या बटनापासून मी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा साकारलेली आहे. ती मला साकारण्यासाठी 4 दिवसाचा कालावधी लागलेला आहे. त्यामध्ये मी 4 कलरचा शर्टचे बटन मी यूज केले आहे आणि ते मला साकारताना माझी आई पण मला त्यामध्ये मदत केलेली आहे आणि मला याच्यासाठी सहकार्य म्हणून बसवराज कडगंची आणि पंकज शाह यांनी मला मदत केलेली आहे आणि सगळ्या शिवभक्तांना शिवजयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.